Saraswati साक्षात ज्यांच्यावर प्रसन्न आहे, वंशपरंपरेने म्हणा किंवा जो पारंपरिक त्यांना जो वारसा मिळाला आहे तो राजकारणाचा असू द्या, बट त्या राजकारणाच्या वारसासोबत आपली पायं जमिनीवर रोवत आणि आपल्या आजीचे संस्कार, आपल्या आईवडिलांचे संस्कार आणि आपल्या वडिलांची पुण्याई या सगळ्या गोष्टींसोबत हा सगळा वारसा पुढं नेत आणि त्याचसोबत येणारी ती म्हणजे प्रचंड मोठी जबाबदारी, या सगळ्या गोष्टी आपल्या खांद्यांवर पेलवत अवघ्या कवळ्या वयात, ज्या वयात जे आपण म्हणतो ना अडल्टहूड, जो तरुण वय असतं त्या तरुण वयात सेम एजची जी मुलं आहेत त्यांचं जे वावर नाही, ह्या सगळ्या गोष्टी बघून आपल्यालाही वेगवेगळ्या गोष्टींचा मोह होत असतो आणि त्या गोष्टी कराव्या असं वाटत असतं. बट ह्या कमी वयात, ह्या कवळ्या वयात अंगावर पडलेली जबाबदारी ती म्हणजे वडिलांचं छत्र हरवल्यानंतर येणारी जबाबदारी. तर नमस्कार, मी Aniket Autade आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ज्या राजकीय व्यक्तिमत्वाचं जे त्यांनी आत्ताच एका चॅनलला दिलेल्या इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी ज्या गोष्टी काही बोलल्या आहेत त्याचा थोडक्यात सारांश तुमच्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न करणार. तर ते व्यक्तिमत्व म्हणजे रोहित पाटील, अर्थात RR आबा यांचे ते चिरंजीव. रोहित पाटील हे सध्या Tasgaon कवठे महांकाळ या विधानसभा मतदारसंघाचे ते आमदार आहेत आणि या विधानसभा मतदारसंघाची निवडणूक ते लढवत असताना त्यांनी कुठल्या गोष्टींची त्यांनी दक्षता घेतली आणि ते महाराष्ट्रातले आणि त्याचबरोबर देशातले सगळ्यात तरुण आमदार म्हणून त्यांची गणती आता होते. बट ह्या सगळ्या गोष्टीत रोहित पाटलांचं जर बोलणं तुम्ही ऐकलं तर त्या सगळ्यात एक गोष्ट प्रकर्षानं जाणवते, ती म्हणजे आबांच्या घरावर, म्हणजे RR Patil यांच्या स्वतःवर बोला किंवा RR Patil यांच्या मुलांवर, म्हणजे रोहित पाटील यांच्यावर, त्यांचे बंधू असतील त्यांच्या घरावर सरस्वतीची कृपा आहे, सरस्वती त्यांना प्रसन्न आहे असं लोक तुम्ही बोलताना ऐकलं असतील किंवा तुम्ही सोशल मीडियावर बघितलं असेल तर त्याचा एक नकळत अंदाज तुम्हाला येतो. बट ह्या सगळ्या गोष्टी कशामुळं, तर त्या गोष्टी याच्यामुळं की RR आबा यांच्याकडे बोलताना आपण कुणाचं मन दुखवलं जाऊ नये किंवा कुणावर खालच्या प्रतीची टीका करू नये, बोलताना एक एक शब्द जपून वापरावा, तसा या गोष्टी, त्याचबरोबर त्यांच्याकडे असणारा संयम, या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे होत्या. तोच संयम किंवा त्याहूनही अधिक संयम रोहित पाटील यांच्याकडे आहे. तुम्ही जर त्यांची आत्ताची आलेली मुलाखत जर तुम्ही बघितली तर त्या सगळ्या गोष्टींवरनं कळतं की महाराष्ट्राला येणाऱ्या काळात रोहित पाटील यांच्यासारखे सुसंस्कृत राजकारणी आणि त्याचबरोबर राजकीय वारसा असताना बट तरीही ग्राउंड लेवलला काम करताना हे सगळं वैभव त्यांच्या अवतीभोवती असताना ते कसे ग्राउंड लेवलला टिकून राहिले, त्यांनी आपल्या मतदारसंघात कुठली कामं केली, त्यांना आपला जो जनसंपर्क आहे तो कसा वाढवला आणि त्यांनी त्यांच्या मतदारसंघातल्या निवडणुका कशा बांधल्यात, या सगळ्यांचा अंदाज तुम्हाला येईल. रोहित पाटील शेवटी एकच म्हणेल की रोहित पाटील यांच्यासारखं नेतृत्व Tasgaon कवठे महांकाळ या विधानसभा मतदारसंघाला मिळालं आणि येणाऱ्या काळात महाराष्ट्रासाठी रोहित पाटील यांच्यासारखे आमदार असणं ही एक वैभवाची गोष्ट. धन्यवाद.